तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथम तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपण होतो चेन्नईत, गेले पाच दिवस झाले चेन्नईत होतो आणि चेन्नईतून आपल्याला आता फायनली ऑर्डर भेटले. गणपती आपला इकडेच झालाय आणि आता आपण अं, निघतोय मटेरियल भरायला. गुमडी गुंडीला जायचं, इथून चोपन्न पंचावन्न किलोमीटर आहे आणि तिथून आपल्याला भरायचा इंदापूरचा माल. आपण कधी भरत नाही तिकडला माल, कारण तिकडून काय लोडिंग पॉईंट नाही, काय नाही. पण निघालो आता भरायला. तर चला व्हिडिओ बघत राहा पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला आता भेटू व्हिडिओ मध्ये. बायपासचा टोल लागलेला आहे आपल्याला. आपला अंतर आहे बघू शकता बावन्न किलोमीटर अजून जायचं आहे आपल्याला आणि जवळजवळ एक तासाचा अवधी धावतोय. चला टोल क्रॉस करूया पहिला बायपासचा. अजून एक पुढं लागल टोल, तर दोन टोल लागतील आपल्याला. चल बाबा उचल, उचलला बाबा. तर चला चालू झाला आपला नवीन प्रवास चेन्नई टू इंदापूर. बघत राहा भावांनो. चला तर भावांनो आपण लागलोय बघा तडा हायवेला, म्हणजे कलकत्ता हायवे आहे, चेन्नई कलकत्ता हायवे. त्या हायवेला लागलोय आपण, बघू शकता हायवे. आणि आता इथून आपल्याला बरोबर चोवीस किलोमीटर जायचं आहे गुमडी गुंडी. अजून चोवीस किलोमीटर राहिले. पार्टीवाला फोना फोन करतोय, पाच नंतर फंक्शन आहे त्यांचा. बोला पाचच्या पहिलं पोच, वीस मिनिटं दाखवते, अजून पाच वाजून सात मिनिटांना पोहोचेल असं दाखवते. तर चला बोला आला तर फटाफट भरेल, नाही तर आमचा फंक्शन आहे गणपतीचा काहीतरी. तर चला फटाफट पोहोचूया कंपनीत. रिबीट लावलेला आहे, पाठदिशी जाऊन भरून तिकडच्या तिकडे तसंच निघू आंध्रा मार्गे डायरेक्ट सोलापूर, सोलापूर इंदापूर. चला काय गुमडी गुंडी इंडस्ट्रियल एरिया. आता आपली कंपनी राहिल्या दीड किलोमीटर. फोनावर फोन करतोय, त्यांचं काहीतरी फंक्शन आहे राहिले. आता इथून पुढून लेफ्ट मारायचं आणि तिथे पुढे कंपनी आहे. लोकेशन लावलेलं आहे मी ऑलरेडी. चला, कारण सहा दिवस चेन्नईत काढलेत आपण. काय सगळं कधी गाडी थांबत नाही. चेन्नईला आलं की काय होतं गाडीला काय मत, गाडी थांबतेच राव. गणपती आपले इकडेच झाले, गणपती बसवायला काय आपल्याला चान्स मिळाला नाही. पण आता इंदापूरला खाली करून मी जाणार आहे घरी. गणपती झाल्यावरच परत काढू गाडी.
कंटिन्यू हिमाचल सिरीज पासून बाहेरच आहे आपण, घरी नाहीच. एवढं पण बाहेर राहून चालत नाही, हा घरचं पण बघितलं पाहिजे. तर चला पटापट पोहोचूया आणि भरून घेऊ. चलो आपण पोहोचलोय फायनली कंपनीत. ही साक लिमिटेड काहीतरी कंपनी आहे, ब्ल्यू कलर गेट बोललेला. या कंपनीत लोडिंग करायचे. चला बघू शकता ही कंपनी आहे साक. टर्न मारतो. आपण फायनली पोहोचलोय बघा कंपनीमध्ये. ही कंपनी आहे. फटाफट एंट्री केली ना आत घुसलोय. चला फटाफट लोड करून घेऊ आणि निघून जाऊ फटाफट. यांचं फंक्शन चालू व्हायच्या पहिलं साडेपाचला फंक्शन चालू होते वाटतं. पाच अकराला आपण पोहोचलोय. चला फायनल आपली गाडी भरून झाली बघा. या वेअरहाऊसला भरली आणि इकडे लावले. अं, सोळा बॉक्स आहेत छोटे छोटे, साठ सत्तर किलोचे आहेत. एक टनाच्या आसपास गेले मटेरियल. चला काय विषय नाही, झाले भरून. चला निघूया. आल्याल्या पाच मिनिटात भरून घेतली त्यांनी गडबड असल्यामुळं. आता कंपनी बंद होते पाच साडेपाचला, कधी सहा वाजता होत असेल बंद, पण झाली भरून. चला निघूया आता. गाडी भरले आणि पेपर पण भेटले आपल्याला. आपण आता निघतोय. चला ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे महाराष्ट्रात इंदापूरच्या दिशेनं. चला आपण निघतो इंदापूरच्या दिशेनं. गाडी भरले, पेपर घेतले, आता गेटवर आउट करू आणि कल्टी मारू. चलो वाहन आपण निघलोय आता कंपनीतून भरून बघा. आणि आता पाच नंबर हायवेला लागतोय. हा सरळ येतोय पाच नंबर हायवे, तडा बॉर्डरला जातो आणि कलकत्त्याला जातो सरळ. आणि मागा आपण आलोय त्या रोडला जातो चेन्नईला. चेन्नई कलकत्ता हायवे हा बघितलाय तुम्ही भरपूर व्हिडिओ मध्ये, काय विषय नाही. त्या कारवाल्याला भरपूर गडबड आहे. जा बाबा, टी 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 लावलंय. तर चला आता तामिळनाडूमध्येच डिझेल स्वस्त आहे, आंध्रामध्ये महाग आहे. त्यामुळं आंध्रा ह्याच्या तामिळनाडूतच टाकून घेऊ. कुठे भारतचा पंप भेटला तर करू फुल. आलाय समोरच दिसतोय, फटाफट फुल करून घेऊ आणि निघून जाऊ. चला आता अंधार पडत चाललाय, व्हिडिओ एडिटिंगला पण टाकायला पण थांबायचं होतं. थांबू पाच दहा मिनिटांनी निघू. चला म्हणून बीपीचा कंपनीचा पंप भेटलाय बघा इथं कंपनी. आणि डिझेल किती आहे माहिती आहे का तामिळनाडूत? नाईन्टी टू, आपल्या इथं नाईन्टी वन आहे. म्हणजे काय एक रुपयाचा डिफरन्स आहे, एक दीड रुपयाचा. तर चला इथं आता फुल करून घेऊया टाकी आपण. तसं आहे आपल्याला डिझेल अर्धी टाकी, अर्धीच्या वर आहे, तीन कांडे आहेत. पण म्हटलं फुल केलेलं बरं असतं, टेन्शन नाही. परत आंध्रामध्ये दुनियाचं महाग आहे डिझेल. एवढ्यात आपली जाईल बॉर्डर पर्यंत गेलो खेचून तर, पण काय गरज नाही, टाकू फुल करू. थोडासा लोड जास्त आहे त्यामुळं डिझेल टाकी फुल करून घेऊ, कारण एसी लावा लागते कंटिन्यू, त्यामुळे लपडा होतो. चला घेऊ फुल करून आणि निघू. डिझेल टाकी करून घेऊया फुल. कुठं गेला डिझेल टाकी वाला, पंपवाला? ए तात्या, तात्या तात्या गाय ही तारा भरून आले गाडी, त्याचं फुल करतोय. तर चला आपण घेऊया आता फुल करून. कंपनीचा पंप आहे मस्त असा टकाटक. काच वगैरे क्लीन करतो. व्हिडिओ सोडायचा आहे, टायमिंग झालंय. व्हिडिओ सोडू आणि निघूया. किती बसतंय डिझेल बघू शकता. चालू केलंय, फुल झाले चालू. चार रुपये बसणं म्हणजे गोळा आहे. चला किती बैठेगा. एसी लावून लावून चेन्नई डिझेल वडलंय बघा. मिनिमम वीस लिटर पाहिजे होतं, किती वडलंय बघा आता एसी न थांबून थांबून सहा दिवसात सात लिटर खेचले दाबून झाले फुल. सात आठ लिटर बसल, तीस लिटर बसतंय काय जास्त होतंय. आले फुल. चला भावांनो, आपण निघलो चेन्नईत ना. व्हिडिओ वगैरे एडिट करून सोडून दिले आणि झालाय भला पाऊस चालू. म्हणलं चला पाऊस चालू झाला तर पोलीसवाली रस्त्यानं नाही भेटणार पावसामुळे. चला म्हणलं पटकन निघून जाऊ. अपलोडिंगला टाकला आणि निघलो. तर चला आता तडा बॉर्डर क्रॉस करू. आपल्याला इथं पुढे गेले की आता कलकत्ता रोडची तडा बॉर्डर लागते आंध्राची. आणि ह्याची काय गुंबडी कुंडी का काय गुंबडी कुंडी कुठली ती बॉर्डर आहे तामिळनाडूचं, मला बॉर्डरचं नाव माहित नाही, पण त्याच्या पुढची आंध्राची लागते ती तडा बॉर्डर. तर चला तडा बॉर्डरनं आपण पुढे जाणार, लेफ्ट मारणार श्रीकालहस्ती रोडला. श्रीकालहस्तीवरून तिरुपती, आणि तिरुपतीत गेल्यानंतर आपण ठरवायचं कुठून जायचं, मधल्या रोडनं जायचं का बेंगलोर चित्तूर बेंगलोर वरून जायचं. अजून काय ठरवलेलं नाही, बघूया. कारण रोड रस्त्याला मध्ये पाणी बिणी आलेलं असतं. पहिले पोरांना विचारू फोन करून कसं कसं आहे रोडचं कंडिशन आणि मग निघू. तर चला निघूया आपण महाराष्ट्रात. भावना आपण फायनली तामिळनाडू सोडले ना, आंध्रामध्ये एंट्री केले. श्री सिटीला आलोय आपण आता. तर बरं झालं तामिळनाडू पास झालं, एकदाच डोक्याचा ताप गेला. तर चला आता आलोय आंध्रामध्ये, बघू शकता मॅप लावलेला आहे. भरपूर दिवसातून इकडं आलोय. ते आंध्राची बॉर्डर आहे बघू शकता. तर आंध्राची टीपी आपण काढलेली आहे, सात दिवस झालेले आपले, संपलेली येताना काढलेली, आता नवीन काढली मगाशी थांबलेलो त्यावेळेला. तर चला आता आपला प्रवास चालू आहे. आता आपण इकडून श्रीकालहस्तीवरून जाणार असं तिरुपतीला, आणि तिरुपतीवरून मग जेवल्यानंतर ठरवू, जेवण करू पुढं कुठं तरी, आणि जेवल्यानंतर ठरवू कुठं जायचं. चला आता इथून पुढं जायचं आपल्याला, तडा पास केला की पुढं लेफ्ट मारायचा आणि आतल्या आतल्या रोडनं निघून जायचं. चला इकडं गणपतीचा नाद कसा केलाय बघा, तुम्हाला दाखवतो. लाइटिंग अशी असते, लाइटिंग खतरनाक आंध्रामध्ये बघा किती मस्त मंडळाने लाइटिंग केले खतरनाक. अशा लाइटिंग केलेल्या असतात दुर्गा अष्टमी किंवा म्हणजे आपल्याकडे दुर्गा देवी बसवतात त्यावेळी नवरात्रीत गणपतीत खतरनाक अशा लाइटिंग केलेल्या असतात त्यांनी.
आंध्रामध्ये जास्त असतात, आंध्रा, तेलंगणा. बाकी इकडे तामिळनाडू कमी आहे थोडस. आरती पण करत नाहीत राव गणपती बसवतात तिकडं. घंटी वाजवली झाला असं आहे त्यांच्याकडे. ऑफिसमध्ये तिथं होतं गणपती बसवलेला, पण आरती नाही केली त्यांनी. घंटी वाजवली आणि संपला विषय. दोन तीन वेळा घंटी वाजवली, आरती ओवाळली, झाला विषय. आपल्यासारखी आरती वगैरे नाही. तर चला आता आपण लागलो तिरुपती रोडला. सिंगल रोड आहे थोडा श्रीकालहस्तीपर्यंत, श्रीकालहस्तीपासून परत डबल रोड आहे, झापूक झुपूक. तर चला चालू आहे आपलं रनिंग झापूक झुपूक. पंधरा किलोमीटर राईट घ्यायचा आपला चेन्नईवरून आलेला रोड ना. राईट मारला की पुढं मला वाटतं दहा किलोमीटर श्रीकालहस्ती आहे, मग तिथून फोर लाईन आहे परत झापूक झुपूक. चला बेंगलोर मार्गे जायचं का इकडून जायचं बघू, सेडम मार्गे ठरवू. तर भावाने इकडे बघा असं वडाप चालतं बघा. हे वडापमध्ये अशा बायका मागं बसल्यात आणि चालल्यात. ते कामाला जाणाऱ्या कंपनीत वगैरे असतात आणि असे शेटा बसवतात. आपल्याकडे अशा बसवतात का कधी? आपल्याकडे इकडे दोन तिकडे दोन बसवतात. आता तर मला वाटतं पॅकच केले मागणं. आणि इकडं असं चालतं बघा, बघू शकता कशी बसलेत लोक. बेंगलोर, आंध्रा, तामिळनाडू. तामिळनाडूत नाही असले टमटम जास्त, बाकी आंध्रातले इकडे आंध्रा म्हणा कर्नाटक असे बसतात. चला पोचलो श्रीकालहस्तीला आणि श्रीकालहस्ती बायपास वरून टर्न मारलाय. बघू शकता नंदीची मूर्ती. आता इथून पुढे आपल्याला हायवे लागतोय आणि पाऊस असा जोरदार चालू आहे, त्यामुळे आपण मधनं जायचं तिरुपती कडापा तिकडून जाणार होतो आपण, पण तिकडून जायचा प्रोग्राम कॅन्सल, कारण रस्त्यावर कुठेही पाणी आलेलं असतं. मागच्या वेळा नाशिकचा माल चालू होता त्यावेळी आपण लटकलेलो, त्यामुळं शंभर दोनशे किलोमीटर एक्स्ट्रा इकडे तिकडे जायला लागलेलं. त्यामुळं आपण नियोजन कॅन्सल केलं. आपण सरळ वाया बेंगलोर, बेंगलोरवरून आपण याला आपलं काय ते विजापूर, विजापूरवरून असं इंदापूरला जाणार आहे. आणि हा बघू शकता पुढं आला हायवे. आता हायवे वरती चढलाय एकदा की सनाट जातंय, मग काय टेन्शन नाही. तिरुपती रेणिगुंटा, रेणिगुंट्यावरून असंच डायरेक्ट चित्तूरला निघायचं, चित्तूरवरून बेंगलोर, हा आपला रूट राहील. चला लागला एकदा चांगला रोड आणि त्यात पावसानं घातलाय धुमाकूळ का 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 का, त्यामुळे मधनं जायचा प्लॅनच कॅन्सल. आणि पावसाळ्यात येत पण जाऊ नका राव मधनं, कुठलंही कसंही पाणी आलेलं असतं सांगता येत नाही. छोटे रोड आहेत. चला गाडी को अडवतेत काय माहिती, आरटीओ आहे का काय.
तर भावांनो, आत्ता आपण जस्ट तिरुपती क्रॉस केले आणि तिरुपती चित्तूर हायवे वरती लागलोय. बघू शकता आपण, खतरनाक असा हायवे झालाय तिरुपती चित्तूर, थ्री लेनचा हायवे. मस्त वाटते गाडी चालवायला, गाडी पण कम्फर्टेबल चालते, अजिबात इकडचं तिकडं होत नाही. खतरनाक असा रोड झालाय. तर चला आता जेवण करायचं पुढं कुठेतरी, भूक लागले. पण राजस्थानी धाबा काय अजून भेटलेले नाही, भेटतात हे सगळे डुप्लिकेट पंजाबी धाबे. राजस्थानी धाबा भेटला की पुढं कुठेतरी जेवण करू आणि मग बघू कुठं. झोप येणार नाही आज, कारण भरपूर दिवस कंटिन्यू झोप घेतली. जवळजवळ सहा दिवस चेन्नईला वैतागलोय अक्षरशः. बेकार अवस्था झाली मार्केटची राव. सहा दिवस गाडी अडकली, आज पंधरा पंधरा दिवसाच्या गाड्या अजून आहेत. आपण थोडं डेअरिंग केला, असा माल भरलाय, त्यामुळं गाडी आपली निघून आली, तर अजून अटकली असती. उद्या निघाली असती. उद्या मी ऑर्डर ऑलरेडी घेतलेली होती सकाळी कोल्हापूरची, पण त्याला बोललो नको बाबा कोल्हापूर आज भरते तर आज निघतो, मला काय चेन्नईमध्ये राहायचंच नाही. चेन्नईमधून पट दिशी गलटी मारायची. मी वैतागलो त्या गरमीला न्यायला, एसी लावून लावून दोन गांड्या उडल्या माझ्या कंटिन्यू सहा सात दिवस. बेकार अवस्था आहे भावांनो, धंद्याची परिस्थिती खूप वाईट आहे सध्या. मंथ एंड असून ही अवस्था आहे. एक तारखेला काय अवस्था असेल, गाड्या पंधरा पंधरा तारखेपासून उभा आहे तिथं, या अवस्था आहे. त्यामुळं नवीन येणाऱ्या लोकांनी तर गाड्या घेऊ नका आणि घेतल्या तर ह्या हा धंदा करूच नका. लोकल विकल परवडेबल कुठं कंपनी बिंपनी असेल तिथं गाड्या लावा. पण तुम्ही व्हिडिओ बघून काय बघून जर तुम्ही म्हणताय मला गाडी घ्यायची आहे, मला धंदा करायचा आहे. आणि महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, आम्ही जर बोललो नको गाडी घेतो, म्हणते ते राव तुमची गाडी पळत्या, तुमची गाडी चालल्या, तुम्ही व्हिडिओ टाकता. अरे व्हिडिओ टाकणं वेगळं आणि प्रत्यक्षात फील्डवर उतरणं वेगळं असतं. त्यामुळं गाड्या घेणं आणि धंदा करणं, अनुभव असेल तर करावा, नसेल तर त्यानं दुसरं काय असेल ते करावं. ह्या धंद्यात पडून आणि लाईनच्या तर चुकून पडून, कारण अनुभव महत्वाचा आहे, ओळख महत्वाची आहे धंद्यामध्ये. आणि ओळख असली तरी अनुभव महत्वाचा आहे, सगळ्या गोष्टीचा अनुभव पाहिजे त्याला. काही लोक म्हणतात आम्ही घेऊ अनुभव नंतर गाडी घेतल्यावर, तसं नाही. तुम्ही लटकणार, लटकल्यानंतर तुम्हाला समजणार, हा विषय राहतो. त्यामुळं आणि आता तुम्हाला खरी कंडिशन सांगतो, आमच्या ग्रुपमध्ये पंधरा सोळा गाड्या आहेत, त्यामध्ये ते सात ते आठ गाड्या सोडल्या ना, बाकी सगळ्यांचे दोन दोन हप्ते ड्यू आहेत.
कसे धंदे करणार लोक? अहो धंदाच नाही उरला मार्केटमध्ये, काही रेट न जात आहेत लोक, कसं करणार? अरे परवडतंय तरी कसं यांना काय माहिती. नको नको ते करतायत, नको नको ते धंदा भंगार सगळे. आणि महत्वाचा अजून एक विषय, तुम्ही लोक बोलता भाडं सांगत नाही, आम्हाला खर्च सांगत नाही. हे बघा, कोण आपली कुणाला प्रायव्हसी सांगत नसतं. म्हणजे तो जे ड्रायव्हर आहेत सगळे म्हणजे जुने, त्यांना माहिती आहे सगळं काय कंडिशन असतं. हे आताचे कोरोना काळातले जे कार्यकर्ते आलेत ना, त्यांचं काय कामच नाही. हे आता लॉकडाऊन नंतर जे आलेत ना लॉकडाऊन किड्स, ड्रायव्हिंग धंद्यामध्ये नवीन गाड्या घेऊन बिझनेस आहे चांगला, हे आहे ते आहे. कारण त्यावेळी काय धंदा नव्हता, सगळं बंद होतं, आमचं ड्रायव्हिंग चालू होतं फक्त. आमची लाईन भाजीपाला आणि किराणा माल यामध्ये भरपूर जण घुसले त्या टायमिंगला आणि त्यांना आता धंद्याची अवस्था बेकार करून टाकले त्यांनी, पाक वाट लावून टाकले त्यांनी, पाक वाट धंद्याची. आता धंदा राहिलेला नाही, पाक संपलाय धंदा. जे नवीन येणार ना मार्केटमध्ये त्यांच्यासाठी पूर्ण धंदा संपलाय. त्यांनी गाड्या घेऊ नका. मी खरं चांगल्या चांगल्या भावनेनं सांगतोय, गाड्या घेऊ नका. अवस्था खूप बेकार आहे. गाड्या घेतल्या तर तुमचं घर जाणार शंभर टक्के, तर शंभर टक्के. ज्यांना थोडं बाबा माहिती आहे, ज्याची ओळख आहे, ज्याच्याकडे धंदा आहे, तो धंदा करतोय आता तो टिकलाय मार्केटमध्ये. जो दुसऱ्याच्या जीवावर टांगती तलवार घेऊन धंदा करतोय ना, त्याचं काम नाही आत्ता मार्केटमध्ये राहणं. जे जुने आहेत तेच टिकणार, पण त्यांचा पण आता बाजार उठायला लागलाय. नाही चालवू शकणार मी, कारण माझा धंदा डबऱ्यात घालून नाही चालू शकणार. कारण तुम्हाला फॉर एक्झाम्पल देतो, मी बागलकोटची ट्रिप मारली होती, त्यामध्ये मी खर्च भाडं बिडं सगळं सांगितलं बरं का. मला काहीतरी अठरा का एकोणीस हजार भाडं लागलेलं त्यावेळेला. आणि नंतर एक पंधरा दिवसानंतर त्या आम्ही पाच सात जण तिथं काम करतो, तर आमच्या दुसऱ्या काय कार्यकर्त्यांना बोलला, काय राव तुम्ही त्याला एवढं दिलं, बघा त्याचा व्हिडिओ त्यानं त्याला पाठवला पाठवला, एवढा खर्च आला त्याला, एवढे पैसे राहिले आणि तुम्ही त्याला एवढं भाडं दिलं, असं तो कार्यकर्त्यानं त्याला सांगितलं. मग त्यानं मला फोन केला, क्या भाई इतना भाड़ा लगता है का, बेंगलोर का भाड़ा लगता है उन्नीस हजार, तुम यहाँ का बागलकोट का लिए भाड़ा दस दस हजार भाड़ा लगता है, नऊ हजार मेरे से एक्स्ट्रा लिया. तो माणूस मला आज तागायत फोन करत नाहीये, कारण या व्हिडिओमुळे आणि याच्यामुळे. त्यामुळे मी असलं टाकत बसत नाही. माझं मला माहिती आहे काय आहे, काय नाही. त्यामुळे कुणी सांग.
लातूरच्या अलीकडे थांबलोय बघा. हे असे बेंटिक्स महाराष्ट्रीयन जेवण मिळेल म्हणून धाबा आहे बघा. शेरे पंजाब धाबा, महाराष्ट्रीयन जेवण मिळेल असं लिहिलेलं आहे मराठीमध्ये. तर अं, इकडे काय भेटणार नाही जेवण, हे इकडलंच भेटणार जेवण. तरी पण आपण ट्राय करू, बघू आता जेवण करू. भूक लागले, साडे दहा वाजलेत. परत कुठं भेटतंय नाही भेटतंय. राजस्थान धाबा नाही भेटला, इथंच खाऊन घेऊ. चला जेवण करू मस्त असं आणि निघू. पण जेवायला थांबलोय मस्त असं, शेव भाजी, कांदा, लिंबू, रोट्या मागवल्यात. मस्त असा दणका लावतो, जेवण करू आणि निघू. चला आता जेवण करून घेतो.
तर भावांनो, मस्त असं जेवण केलंय आपण. आता जेवण करून निघलोय. आपल्याला भरपूर रनिंग क्रॉस करायचं आहे. आज आपण बेंगलोर मारू. बेंगलोर मारून पुढं कुठं तरी जाऊन झोपू. सकाळच्या टायमिंगला लवकर उठून परत प्रवास चालू करू. आणि उद्या काय गाडी खाली होईल का नाही मला सांगता येत नाही. उद्या खाली झाली असती तर लय भारी झालं असतं. तर संध्याकाळी पोहोचणार, खाली झाली तर बरं. टापोटाप गेलो तर उद्या होईल खाली. चला बघू. आईला कुठनं रोड आहे? डबल रोड आहे बघा दोन्ही साईड. नक्की कुठनं आहे म्हणलं काय माहिती. तर चला बघू आता, जिथं झोपेल तिथं झोपू, काय विषय नाही. अर्जंट बिर्जंट काय नाही आपलं. आली झोप तर झोपून टाकू. चला निघूयात आपल्या प्रवासाच्या दिशेनं. आता आपण पोहोचलोय सध्या चित्तूरच्या अलीकडे, आंध्रामध्ये. आंध्रा क्रॉस करू, कर्नाटकमध्ये जाऊ मस्त असं. बँगलोर, बँगलोर वरून आपण चित्रदुर्गा, चित्रदुर्गावरून विजापूर, विजापूर वरून आपण सरळ जाणार आहे उमदी मार्गे. लास्ट ट्रिपला आलो त्याच रोडवरून. तसंच जाणार आपण पंढरपूर, पंढरपूर वरून वेळापूर, वेळापूर वरून अकलूज, अकलूज वरून इंदापूर. हा आपला रूट राहणार आहे. चला भावांनो, आपण आंध्रा बॉर्डर क्रॉस करून आता कर्नाटकमध्ये एंट्री मारले. झोप काय आलेली नाही. दोन अडीच वाजलेत, अडीच वाजलेत. कर्नाटकमध्ये एंट्री मारले. कोलारच्या अलीकडे चहा प्यायला थांबलोय. चहा घेऊ आणि कंटिन्यू आपला सफर जारी करू. चला चहा घेऊ मस्त असा, फ्रेश हो आणि निघून जाऊ. भावांनो, मस्त असा चहा घेतला आणि आता निघतोय आपण इथनं. पहिले टायर वगैरे चेक करूया म्हणलं, बघू गरम झालेत का काय. काय नाही, सगळं टकाटक आहे, बघू शकता. आपण टकाटक आहे. खडे वगैरे घुसलेत थोडेफार, ओरलंय नाही, काय विषय नाही. बाकी माग ओके आहे सगळं. किती घाण झाले राव गाडी. गाडी धुवायची मेन. गाडी धुतली म्हणजे टेन्शन नाही. चला आता आपण मारले कर्नाटकमध्ये एंट्री. बघू शकता हा कर्नाटक. टीपी काढली. टीपी काढायची होती महत्वाची. महत्वाची म्हणजे टीपी काढायची होती आपल्याला. टीपी काढली. टीपी काढली, आता टेन्शन नाही. कर्नाटकची हप्त्याची काढली. लक्षात नव्हतं माझ्या टीपी काढायचं. पुढं अडवतात ते परत लक्षात आलं. मग म्हणलं आता टीपी काढूया. मग टीपी काढली. आता आता टेन्शन नाही. आठवडाभर शाकाल कुठेही फिरू शकतोय. तर चला निघूया आता आपण आपल्या प्रवासा दिशेनं. म्हणजे आपण बेंगलोर पास करू. आता अडीच वाजलेत, तीन चार मिनिमम
बेंगलोरला साडेचार पाच वाजतील बेंगलोर पास करून आपल्याला दाबसपेठ वगैरे टुमकूर पास करायला. पाच वाजता जाऊन झोपू दाबसपेठच्या पुढं कुठं तरी, आणि मग बघू काय करायचं काय नाही. सकाळी उठू दोन तास झोपून, दोन तास तरी झोप घेतली पाहिजे, नाही तर फुल नाईट मारून काय उपयोग नाही. मग दिवसभर पेंगळ्यागत चालणार, पाक मूड नसल्यागत. त्यापेक्षा दोन तास झोपलं ना फ्रेश होतो माणूस. तर चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं.
आप येऊन निघलोय बघा आपण, पिक्चर बघतोय. पिक्चर बघत बघत चालू आहे प्रवास, म्हणजे झोप पण येणार नाही. चला मस्त असा प्रवास चालू आहे. विजय देवरकोंडाचा नवीन पिक्चर आलाय, तो बघतोय. बघत बघत मस्त टीव्हीवर जोडलाय आणि चालू आहे. आपला हे किन्नर हालतोय बघा कसा. ए यार हाल नको, एका जाग्यावर बस असा. थांब तुला बसशी होतो. हा असा बसवायला लागतो याला, नाही डोळ्यापुढे लाट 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 हालतोय सारखा. चला करू आपला प्रवास. हो आपण पोचलो बेंगलोरला आणि देवनहल्लीकडे आपण टर्न मारतो. वाजले साडेचार. झोप अजून आलेली नाही राव, अजून फ्रेश आहे मी. आणि आता टर्न मारलाय बायपासला आपण, बेंगलोर बायपासला. सणा सणा बँगलोर बायपास पास करतो, हे करतो जाना. तर आता लागतोय आपण बँगलोर बायपासला. बघू शकता वाजले साडेचार. चला आता झान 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 रनिंग मारायचं. आली झोप तर तो टोल नाक्यावर शेवटचा झोपू. झोप काही नाही आलेली, येणार पण नाही. पिक्चर लावलाय कोहली. चला पावणे पाच वाजलेत आणि झोप काय आलेली नाही, पण झोपायची इच्छा झाली. चला झोपूया आता. इंडियन ऑइलचा बंक आहे इथं. दोन तास झोप घेऊ सात वाजेपर्यंत, म्हणजे कसं दिवसभर चालायला फ्रेश वाटेल. चला इथं झोप घेऊ. पेट्रोल पंप आहे, थांबू इथून झोप घेऊ. दोन तासच झोपायचं, जास्त नाही. चला.